Hey guys, good morning. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय श्रीराम, जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mister Sandy Missus Komal. तर एसकेचा हा जो असतो डायलॉग तो एसके बोलते, पण एसके आता कामामध्ये बिझी आहे, कारण का आज घरी येणार आहे, सर्व पाहुणे येणार आहे. तर सर्व ताई, जिजू, परत कोमलचे मम्मी पप्पा सर्वजण येणार आहे. प्रोग्राम पण आहे संध्याकाळी, पण अगोदर आपल्या घरी असणार आहे ते म्हणजे गटारीची पार्टी. तर पार्टी एकदम जोरात होणार आहे. तर आता सर्वजण याच्या अगोदर आपण तयारी लागलो, वाटण बिटण ते चालू आहे सर्व गोष्टी. आणि आता ना काय करणार आहे माहिती आहे का, पहिले ताई आली आहे लांबून, ताईंच्या इकडनं मच्छी घेऊन आलेली आहे. खूप सारी मच्छी आली, तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. कंटिन्यू राहा, ब्लॉग बघा पूर्ण. त्या ब्लॉगमध्ये गटारीची पार्टी बघायला भेटणार आहे. मच्छी, चिकन, मटन सर्व भेटेल. चला दाखवते तुम्हाला. तर इकडे बघा बाबू आलेला आहे आमचा.
ते राहून दे ना, फोन आला.
इथे बघा एस के आई आहे, इथे आहे आमची. आणि इथे चालू आहे सर्व गोष्टी, काम चालू आहे. ताई बघा आता मच्छी करायला घेतलेली आहे, वाटण कापले, पापलेट आहे, कोळंबी आहे. हे काय आहे?
पोपीस काळजी बकऱ्याची.
काळजी पोपीस बकऱ्याची आणि ते वाटण
वा.
वाम अजून पण आहे ती. तर ते फ्रीजमध्ये ठेवली, फ्रीज नाही खोलू शकत मी आता, कारण का ते पडून जाईल मिक्सर. तर बघा इथे ए बाबू, हाय बोल, हाय हाय.
पप्पांना फोन लाव ना, ते सांग ना
सो गाईज फायनली दोन ड्रिंकच्या बाटल्या घेतल्या, म्हणजे थम्सअप आणि एक मिरिंडा घेतला. आणि आता आपण मटण सांगितलं, लॉलीपॉप सांगितले, तिकडे ते ऑर्डर घेऊया. तसंच मग तिकडे गाडी लावली डिमांडमध्ये, पार्किंगमध्ये लावा, टेन्शन नाही. रस्त्यावर उभी केली ती, तर थार आहे, कुठे पण जाऊ शकते, कुठे पण लावू शकतो आपण, म्हणजे अशी खड्ड्या बिड्ड्यांमधनं. तर आता लावलेली, पटकन जाऊया. आता दुसरं सामान घेऊ. तिकडे अर्धा तास लागेल बोललेले, म्हणून इकडे आलतो टाइमपास करत. दोन बाटल्यांसाठी आलतो. आज पैसे वाचवले पहिल्यांदा. ह्याच बाटल्या आपण बाहेर घेतल्या असत्या ना तर एकशे शंभर शंभर दोनशे रुपये गेले असते, पण एकशे तीस रुपयामध्ये काम झालं, म्हणजे सत्तर रुपये वाचले आपले ना. भाऊ किती वाटते बाहेर ही बाटली? शंभरला दोनशे रुपये. चला फक्त थम्सअप आता थंड करायचं काम आहे.
कंटिन्यू करायच्या आधी आज मी बाबूसाठी अजून एक वस्तू मागवलेली, ती म्हणजे लवलेपची लिक्विड क्लिन्झर. आणि हे मी यूज करते बाबूचे जे पण टॉईज, परत बाबूचे जे खायचे वस्तू असतात, जे तो तोंडामध्ये नेहमी असं खेळतात, त्याला दातामुळे त्रास होतोय तर तो काय पण देतो तोंडामध्ये घालतो. त्याच्यासाठी आम्ही हे वस्तू मागवलेले होते, फिल्टर वगैरे हे सगळे रोज वॉश करण्यासाठी मी लिक्विड ऑर्डर केलेलं. तर बाबूची जी बॉटल असते ती डेली वॉश करण्यासाठी फक्त कोणी कोणी पाण्यात धुतं, पण पाण्यामध्ये नाही यूज करता हे लिक्विडमध्ये धुतलं तर एकदम बेस्ट आहे. कारण हे यूज हे यूज केल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये जेवढे पण बॅक्टेरिया असतात ना, म्हणजे ज्याच्यामध्ये बॅक्टेरिया असतात नेलचे थोडेफार, मग ते बॅक्टेरिया आपल्याला याच्यामध्ये मारण्याचा प्रयत्न करते. आणि बाबूचे डेली म्हणजे हे जेवढे पण भांडे असतात ते सगळे आम्ही वॉश करत असतो या लिक्विडनी. सो तुम्हाला दाखवते मी काय कसं यूज करायचं.
तर आता मी हे रब करून घेते. हे जे निप्पल असतात ना, हे खूप घाण झालेले असतात ॲक्च्युली बेबीजचे, आणि आपल्याला याच्यामध्ये बारीक बारीक बॅक्टेरिया असतो तो आपल्याला दिसत नाही. तो एकदम क्लीन करण्यासाठी हे हेल्प खूप चांगलं आहे. आणि सगळे टॉईज आहेत ना, हे सगळे आम्ही रोजचे रोज डेली हे वॉश करून घेतो, म्हणजे बेबीला कोणतेही इरिटेशन नाही होत आणि एकदम क्लीन राहतात टॉईज वगैरे सगळे. आणि आता तुम्हाला फक्त हे पाण्यामध्ये वॉश करून घ्यायचं आहे. This Luvlap liquid cleanser used for germ-free cleaning of baby feeding accessories, toys, fruits and vegetables, made of food grade ingredients. It's non-toxic, antibacterial and hundred percent biodegradable. जर बेबीज असेल तर मस्ट तुम्ही ऑर्डर केलंच पाहिजे. प्रॉपर सगळे क्लीन झालेले आहेत आणि तुम्हाला पण हे जर ऑर्डर करायचं असेल आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, नक्की जाऊन तुम्ही टॅप करून ऑर्डर करू शकता.
सर्व बाबू एकत्र आलेले आहे, तर लय मोठा तुफानी होणार आहे घरामध्ये. ते बाबू तू तू नाही काय खाणार काय? आज एवढं मस्त मस्त घरी जेवायला आहे, पण तू नाही खाणार काहीच? खाईल तू? काहीच नाही खाऊ शकत ना तू. तर गाईज आता आपण डेकोरेशनला तयारी करणार आहे. तर पहिले हा गेट बंद करते ना, खुला किंवा उजेड आहे, अच्छा लगेगा. तर आपण आता जे डेकोरेशन करणार त्यासाठी किती आलेला आहे आपला कारागीर आलेला शॉपवरचा. आता डेकोरेशन करायचं आहे आणि हे पूर्ण आठवडा सांगितलं त्यांनी. आणि आज सर्व जण पाहुणे आलेले आहेत, ते पण तुम्हाला बघायला भेटणार आहे डेकोरेशनच्या ब्लॉगमध्ये. तर इकडे आमचे ताई आहे सर्व आणि बघा काय चालू आहे किचनमध्ये, राडा स्वयंपाक चालू आहे सर्व. आणि बाबूचं पूर्ण वस्तू आहे ना ती त्या घरी तिकडे घेऊन यायची आहे. आणि त्या आजी पण आलेली आहे. आजी आल्या खूप दिवसानंतर आमच्या घरी आलेलं आहे. आणि पाण्याचं डेकोरेशन स्टार्ट झालेलं आहे. तर इकडे बघा आत्या आजी इसके. सो गाईज आपण कधीपासून ज्या प्रोग्रामची वाट बघत होतो आठ होणार आहे. तर आपण सामान इतके घरी सर्व बनवून ठेवलं, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तर ते घ्यायला चाललेलं आहे आपण आता घरी.
येस, खूप अवतारच खराब झाला, डेंजर.
आणि बाबूला आंघोळ घालायची आता. याच्यानंतर पहिला प्रोग्राम होणार, बाबूला आंघोळ घालायची दुधामध्ये.
पहिले उठण्याची आंघोळ करायचं दुधाची आणि नंतर हो आणि नंतर अन्नप्राशनचं.
हां.
तो आंघोळ करून रेडी होईल तोपर्यंत मामी पण रेडी होणार, कपडे वगैरे गजरे.
So guys finally decoration ready झालेलं आहे आपलं. आणि आता पहिले आणि पहिले आता प्रोग्राम होणार ते म्हणजे बाबूला आंघोळ घालायची आहे दुधाने. तर प्रोग्राम होईल, तर पूर्ण साफसफाई करूया. आता सर्व पसरा पडलाय, साफसफाई झाल्यावर ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करतोय. बाबूचं आपलं हे चाललेलं आहे, मस्त सजवायला घेतलं बाबूला आपल्या. आणि रंगोट घातलाय, लंगोट बाबूला आमच्या, चड्डी लंगोट घालून आता त्याला सजवणार आहे. सर्व आले, मोहित पण आला व्हिडिओ काढायला, ताई आहे, सर्वजण आहे. बाबूला ते काय मला काय करायला घेतलंय काय समजतच नाही. हे लोकांनी बोलत असेल द्यायला दूध देतात ते, एक जण गजरा बांधतात ते दीदी.
मुकुट.
तर आता Annaprahan म्हणजे सगळ्यात पहिले त्याचा आंघोळीचा कार्यक्रम चालू आहे आणि तर सगळे आम्ही त्याला पहिले उठणं लावेल आणि मग आंघोळ घालेल.
उठणं घेतलंय मला वाटतं काय खाते बोललो कधीची ताटलीत घेऊन उठणं घेतलेलं आहे गाईस तर बाबूला लावायला.
हा, मी खाते जेवते ना.
आणि बाबू हे बघ, डिंग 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 आले काय माझी दिसते माझे बाबू, ए बाबू
नको तुम्ही सगळे इकडे आता नंतर कार्यक्रम करू इकडे. कोणी नाही खोटं बोलता ते.
झिंग झिंग झिंग. गाईस तर आता बाबूला आंघोळ घालायची आहे दुधाच्या पाण्याने, दुधाने. तर बघा ते दूध घेतलेलं आहे आपण.
आधी पाय टाक.
एक टमाटा काढू रे, एक एक
आंघोळ आंघोळ घालताना ए घे घे खाऊ घे माऊ, ए खाऊ खाऊ घे तुला खाऊ घे.
तर गाईज आता जस्ट एक प्रोग्राम झालेला आहे बाबूचा आंघोळ घालून, तर थोडं बाकी आहे एक टाईट. सो गाईज डेकोरेशन केलेलं, फक्त दरवाजाला तोरण लावलेला आणि इथे किटीने एवढं भारी सजवलेला, मस्त एकदम सजवलेला, पूर्ण भारी. आता दुसरा प्रोग्राम स्टार्ट करायचा आपल्याला. एक तर झाला बाबूच्या आंघोळ घालून आणि मस्त वाटलं एकदम. बाबूने रिस्पॉन्स दिला, थोडंसं रडला, मस्ती केली आणि कसं तरी थांबला. जास्त थांबत नाही, त्या चिडचिडले होते स्वराज Annaprahan. तर मस्त डेकोरेशन केलं, किती आतमध्येच बसला बिचारा. आणि त्याच्यात सर्व आता लावून घेऊया, फुले लादी साफ करूया, साड्या बिड्या घालायचे. आता न्यू लुक हे बघायला भेटणार तुम्हाला सर्वांना. नेक्स्ट चालू आहे आता डेकोरेशनची तयारी चालू आहे. तर आता पाख्यांचं हे करून घेऊया, पहिले पाखे फोडून घेऊया, नंतर सर्व सामान इथे लावून घेऊया.